नमस्कार, मी साक्षी रावणंग. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जगातील पहिली सी एन जी बाईक पुण्यात लॉन्च, बजाज कंपनीची उत्कृष्ट कामगिरी. सात जुलै रोजी मध्य रेल्वेवर उपनगरीय भागांसाठी मेगा ब्लॉक. पोलादपूर तालुक्यातील आदिवासी वाड्यांमध्ये तहसीलदारांनी दिली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती. पालघर जिल्ह्यातील आदिवासी करणार यंत्राने शेती, मानवी शक्तीची होणार बचत. गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन दरम्यान भुयारी मार्ग, मुख्यमंत्र्यांनी केला प्रस्ताव मंजूर. राज्यात सर्वत्र जोरदार स्वागत होत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आदिवासी वाड्यांमध्ये देखील माहिती व्हावी यासाठी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तालुक्यातील आदिवासी वाड्यांमध्ये शासनाच्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांची माहिती देण्यासाठी दौरा केला. यावेळी सर्वप्रथम चोळई येथील सुंदरराव मोरे महाविद्यालयातील तरुणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यात आली. त्यानंतर मौजे चांभारगणी, करंजे, साखर, सडवली येथील आदिवासी वाड्यांमधील योजनेस पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात तहसीलदार घोरपडे यांनी मार्गदर्शन केले.
जी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत प्रति महिला, विवाहित महिला कुटुंबातील पंधराशे रुपये प्रतिमहा मानधन आणि अविवाहित प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला पंधराशे रुपये दरमहा त्यांच्या खात्यावरती, वैयक्तिक खात्यावरती डीबीटीद्वारे डायरेक्ट ती रक्कम खात्यात जमा होणार आहे. सदर योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणं आणि या योजनेपासून कोणीही वंचित राहणार नाही याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी पोलादपूर तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री कपिल घोरपडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
पालघर जिल्ह्यातील गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने जव्हार तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांना यांत्रिकी शेतीचे नुकतेच प्रशिक्षण दिल्याने यंदा भातशेती लागवड उत्तम होणार असल्याचा विश्वास शेतकऱ्यांना आहे. यंत्राद्वारे एका दिवसात सहा सात एकर क्षेत्रावर लावणी होऊ शकते. त्यासाठी एकरी एक ते दीड लिटर पेट्रोल लागते आणि सव्वा ते दीड तासात एक एकर लागवड पूर्ण होते. तसेच पारंपरिक पद्धतीने भात लावणी करण्यासाठी जवळपास हेक्टरी पंच्याहत्तर ते ऐंशी मजूर लागतात. त्या तुलनेत यंत्राद्वारे केवळ दोन मजुरांद्वारे भात लावणी होते. त्यामुळे मजुरी खर्चात नव्वद टक्के पर्यंत बचत होऊन शेतकऱ्यांचे उत्पादन वीस ते पंचवीस टक्के वाढण्यास मदत होत आहे.
घोडबंदर रोडवर होत असलेल्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार दोन जुलै रोजी एम एम आर डी एच्या प्राधिकरणाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शनपर्यंत भुयारी मार्ग व फाउंटन हॉटेल जंक्शन ते भाईंदर उन्नत मार्ग या दोन्ही प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. घोडबंदर रोडवरील गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन या भागात चार पदरी मार्गिका असून राष्ट्रीय महामार्गाचा भाग विस्तृत रुंदीचा आहे. त्यामुळे गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन या भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. तसेच रस्त्याच्या एका बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान व दुसऱ्या बाजूला ठाणे खाडी असल्याने रस्त्याचे रुंदीकरण करणे अशक्य आहे. त्यामुळे गायमुख ते फाउंटन हॉटेल जंक्शन या भागात भुयारी मार्ग होणे गरजेचे आहे. मान्सूनमध्ये निसर्गात होणाऱ्या बदलांमुळे कधी कोणती नैसर्गिक दुर्घटना घडेल याबद्दल कोणालाही माहिती नसते. या पार्श्वभूमीवर प्रादेशिक वहन विभागाच्या लुईसवाडी येथील कार्यालयात ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारे एन डी आर एफ आणि टी डी आर एफ यांनी आर टी ओ कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये घ्यावयाच्या खबरदारीबाबत प्रशिक्षण दिले. गेल्या काही वर्षाचा अनुभव बघता जिल्ह्याच्या शहरी ग्रामीण भागात पावसाळ्यात नैसर्गिक आपत्तीच्या घटना वाढीस लागल्या आहेत. मात्र या परिस्थितीत लवकर मदत पोहोचत नसल्याने जीवित आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात होते. यासोबतच वाढते रस्ते अपघात, हृदयविकार या घटना बघता लुईसवाडी प्रादेशिक परिवहन विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी देखील आपले सामाजिक कर्तव्य बजावण्याच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले.
ये क्या है, फोर हैंड, ठीक है। मान लो कि ये ज़्यादा मोटा हुआ आदमी है, ठीक है, और इसको आप लेके जाना है, ठीक है, लेकिन अगर एक आदमी लेके जाएंगे तो आपका हाथ में प्रेशर पड़ेगा, तो आप क्या कर सकते हैं, इस तरह फोर हैंड को भी यूज करके कर सकते हैं। लेकिन इसमें सबका क्या होगा, म्यूचुअल सपोर्ट रहेगा, ठीक है, एक दूसरे का हाथ को म्यूचुअल रहेगा। ये बंद कर दो।
Mumbra येथे खडी मशीन रोड बायपास धरणाजवळील तीनशे फूट टेकडीवर पाच जुलै रोजी खेकडे पकडण्यासाठी गेलेली पाच मुले परतीचा मार्ग मिळाला नसल्याने धरणाजवळील टेकडीवर अडकून पडली. या घटनेची माहिती स्थानिकांना मिळताच mumbra अग्निशमन विभागाचे अधिकारी खेताडे, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि एन डी आर एफची टीम बचाव वाहनासह धावले. पावसामुळे मुलांना वाचवण्यात अडचण आल्याने तब्बल सात तासाच्या खडतर ऑपरेशननंतर मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास सर्व मुलांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. अशदुल पिंटू शेख, मोहम्मद पिंटू शेख, ईशान पिंटू शेख, मुन्ना अमान शेख आणि अमीर बाबू शेख अशी या मुलांची नावे असून सर्वजण नऊ ते बारा वयोगटातील आहेत.
या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.